नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे महिरप बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. 6 नंबरचे गुलाबी मोती लागणार आहेत आणि हा 10 नंबरचा मोठा पांढरा मोती लागणार आहे. सुई, कात्री आणि तंगूस लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण तंगूसमध्ये 6 गुलाबी मोती ओवून घेतलेले आहेत आणि हे 6 मण्यांचं फूल करून घ्यायचं आहे. 6 मण्यांचं गोल तयार केलेलं आहे आपण. आता इथं परत 5 मोती घालायचे आहेत गुलाबी. हे 5 मोती घालून तर त्याच ज्या मोतीमधून सुई काढली होती त्याच मोतीमध्ये सुई घालायची आहे, म्हणजे परत एकदा 6 मण्यांचं गोल तयार होईल हे. अशा प्रकारे. आता ह्या मधल्या मोतीमध्ये सुई घ्यायची. ह्या मधल्या मोतीमध्ये सुई घेऊन इथं परत 5 मोती घालायचे आहेत गुलाबी. आता हे आपण 3 गोल करून घेतलेले आहेत. अशी आपण 61 गोलची पूर्ण पट्टी करून घेऊया. तर हे आपण 61 गोलची पट्टी आपण बनवून घेतलेली आहे. आता हिच्या पुढे आपण कसं करायचं बघूया. आता इथं दुसऱ्यामध्ये तिसऱ्या मोतीमध्ये सुई काढलेली आहे आपण दुसरी ओळ करताना. आता इथं एक गुलाबी मोती आणि हा जो 10 नंबरचा पांढरा मोती आहे मोठा तो घेतलेला आहे आणि अजून एक गुलाबी मोती, असे 3 मोती घ्यायचे आहेत आणि खालच्या 2 मोतीमधून सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढच्या 2 मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं परत एक गुलाबी मोती घ्यायचा आणि एक पांढरा मोती घ्यायचा आहे 10 नंबरचा. फक्त 2च मोती घ्यायचे आहेत. 2 मोती घेतलेत आपण, एक गुलाबी आणि एक पांढरा. आता हे जो सुरुवातीला जो आपण हा गोल बनवला होता त्याच्या गुलाबी मोतीमधून सुई काढायची, म्हणजे पूर्ण बाहेरच्या बाजूनी पांढरा मोती दिसेल असं विण घेत जायची आपल्याला. आता परत पुढच्या 2 मोतीमधून सुई घ्यायची.
आता परत तसंच करायचं आहे, एक गुलाबी मोती आणि एक पांढरा मोती. हा पांढरा मोती मोठा असल्यामुळे खालच्या बाजूने असं नेकलेसचं डिझाईन वाटतं ते. हे थोडी वेगळी महिरप बनवायची आपण प्रयत्न केलेला आहे. असं पूर्ण पट्टी आपण असंच पूर्ण विणून घेऊया. अशा प्रकारे हे नेकलेसचं डिझाईन आपण खालच्या बाजूला मोठे मणी जे असतात नेकलेसमध्ये त्याप्रमाणे हे महिरप आपण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय सोपं आहे, पटकन होणार आहे. अशा प्रकारे सुंदर असं महिरप तयार झालेलं आहे. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. तुम्ही ह्यामध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. मोठा मोती पांढराच्या ऐवजी तुम्ही दुसऱ्या कलरमध्ये पण वापरू शकता आणि पट्टी पूर्ण पांढऱ्याने करू शकता, ते पण महिरप छान दिसतं. थोडं वेगळं महिरप बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.
तर असेच मोत्याच्या वेगवेगळ्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.